आदिवासींना घरकुल मंजूर करण्यासाठी सरकारी बाबूच पैसे घेत असल्याचा संतापजनक प्रकार Ambernath तालुक्यातील रहाटोली ग्रामपंचायत हद्दीत घडलाय. या ग्रामपंचायत हद्दीतील उमरोली आदिवासी वाडीतील आदिवासींकडून घरकुल मंजूर करून देण्यासाठी ग्रामपंचायतीचा लिपिक आदिवासी बांधवांकडून पैसे घेत असल्याचा व्हिडिओ दिसतोय.
हे फक्त
मी
हा
म्हणून द्या
बघ, ऐका, पैसे पैसे घेतलेत म्हणून काय आम्ही घेतलं नाही असं नाही.
फोटो आणि आधार कार्ड. तसं नाही.
अधिकारी जो आहे आपला मोयेकर, तो साहेब साहेब तिथे जागेवर येतो, त्याच्या त्याला आपल्याला पैसे द्यायचे. हा, म्हणजे पाचशे रुपयाचा स्टॅम्प पेपर, पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये स्टॅम्प पेपरला जाणार आणि तीनशे चारशे रुपये टायपिंगवाला घेणार. तो मोयेकर साहेब आहे त्याला, ठाण्यावरचा साहेब आहे त्याला पाच, मोयेकरला पाच, दहा तिकडे गेले आणि दोन हजार ते आपण ते ग्रामसेवकला खुशीने आपण त्याच्या मागे नाही देतो. कारण की कशासाठी त्यांना काय वाटेल का जायला आम्ही काय न नाही करताना आमचा विषय होतो हा.
या आदिवासी वाडीत घरकुल मंजूर करण्यासाठी प्रत्येकी बारा हजार रुपयांची मागणी करण्यात आली होती. या व्हिडिओत ग्रामपंचायतीचा लिपिक हवेश जाधव हे बारा हजार रुपये कुणाकुणाला द्यावे लागतील हे सांगताना दिसतोय. हवेश सांगतोय की जो अधिकारी जागेवर येईल त्याला पैसे द्यावे लागणार आहेत. तसंच ॲफिडेटिव्हसाठी एक हजार रुपये, ग्रामविकास अधिकाऱ्याला पाच हजार आणि ठाण्यामधील जे अधिकारी घरकुल मंजूर करतात त्यांना पाच हजार असे दहा हजार रुपये द्यावे लागणार आहेत. तसंच ग्रामसेवकालाही खुशीने आपल्याला पैसे द्यावे लागतील असं हा लिपिक या आदिवासींना सांगतोय. एकीकडे हातावर पोट भरणाऱ्या या आदिवासींना दोन वेळेच्या खाण्याची भ्रांत असताना अशा प्रकारे आदिवासींकडून पैसे खाणाऱ्या या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची गरज व्यक्त होतीये.